Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर आज मी बनवणार आहे झटपट होणारी, 5 मिनिटात होणारी अशी Batata Khichadi आणि मेन म्हणजे कमी साहित्यामध्ये होणारी Batata Khichadi. तर कधी कधी काय होतं, आपल्या घरात सगळे असे मस्त असे जेवणारे असतात आणि आपल्याला एकटीला उपवास असतो आणि आपल्याला एकटीला खिचडी बनवायला कंटाळा येतो. त्यामुळे अशा प्रकारची झटपट होणारी खिचडी तुम्ही बनवू शकता आणि अशी मस्त अशा गरमागरम चहासोबत खाऊ शकता. तर पाहूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. तर त्यासाठी मी बटाट्याचे काप घेतलेले आहेत एकदम आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट आणि अर्धा वाटी मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर पॅनही चांगलं असं छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये किंचितसं असं जिरं टाकून घेते. 1 चम्मच मी मिरची पेस्ट टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये आणि आत्ता मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे 1 चम्मच छोटासा हळद. काही लोकं हळद उपवासामध्ये खात नाही, त्यांनी स्किप केली तरीही चालू शकतं. आता मी बटाट्याचे काप टाकून घेते. त्याच्यामध्ये बटाट्याचे काप मी एकदम असे बारीक करून घेतलेले आहेत, बारीक कट करून घेतलेले आहेत. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. खिचडी बनायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही कोणत्याही वेळेला पटकन झटपट अशी खिचडी बनवून खाऊ शकता गरमागरम. तर 5 मिनिटासाठी फक्त झाकून देऊन ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता 5 मिनिटं तर झालेले आहेत. तर बघूया आता खिचडी पुन्हा एकदा आपण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे सगळे. आणि आत्ता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचं कूट. आणि 1 चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे मी. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता खिचडी तर आपली रेडी झालेली आहे खाण्यासाठी. आता वरून आपण छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, नक्कीच ट्राय करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.